अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. तर आज आपण बघणार आहोत की चंपाषष्ठी जी असते किंवा षडरात्री संपते त्या दिवशी चंपाषष्ठीचा जो मुहूर्त असतो तो येत असतो आणि आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरावी लागते. तसंच आपला कुलाचार कुलधर्म कसा करावा खंडोबांचा ते आपण बघणार आहोत. ज्या प्रकारे कुलदेवीचा आपण जय जयकार करत असतो, कुलाचार करत असतो, त्या प्रकारेच खंडोबांचा देखील कुलाचार आपल्याला करायचा असतो. तर आपण कशा पद्धतीने करायचं ते नक्कीच बघूया. आणि सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, जो टाक आपण झोपलेल्या अवस्थेत ठेवलेला असतो खंडोबांचा, तो आधी आपल्याला सगळ्यात आधी घंटानाद करायची आहे. घंटानाद किंवा शंख असेल तुमच्याकडे तर शंखनाद करायचा आहे आणि खंडोबांचा टाकाला हात लावायच्या आधी घंटानाद करून त्यांना उठवायचा आहे. आणि त्यानंतर आपण तो टाक जो असतो आपण घ्यायचा आहे, टाक उठवायचा आहे. उठून घेतल्यानंतर त्यांना आपण एका डिश मध्ये घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण प्रतिपदेच्या दिवशी अभिषेक करत असतो त्या प्रकारेच आपण चंपाषष्ठीच्या दिवशी सुद्धा आपण टाक घ्यायचा आहे. जवळ टाक घेतल्यानंतर अभिषेक हा रुद्र अध्याय किंवा महिम्न, शिवमहिम्न म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. श्री सुक्त एक वेळा म्हणा आणि त्यानंतर शिवमहिम्न एक वेळा किंवा मग रुद्र अभिषेक, रुद्र किंवा शिवमहिम्न दोघींपैकी एक म्हटलं तरी चालेल. अभिषेक केल्यानंतर जो टाक असेल तो पुसून घ्यावा. पुसून घेतल्यानंतर आपल्याला टाक जो असतो तो परत आपल्याला कलशावर ठेवून द्यायचा आहे आणि पंचोपचार पूजा करायची आहे. या प्रकारे ठेवायचा आणि परत त्यांना आपण पंचोपचार पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत, हे वाहून द्यायचं आहे. आता आपल्याला ते झाल्यानंतर आपल्याला तळी भरून महानैवेद्य दाखवायचा असतो. आता तळी कशी भरावी ते मी पुढे तुम्हाला दाखवते.
सांगते. तर तुम्हाला सगळ्यात आधी इथे तुम्हाला वरती फ्लॅश होईल असा ताट तयार करून घ्यायचा आहे. आता त्या ताटामध्ये काय काय सामान आहे मी तुम्हाला सांगेल. एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये तांदळाचं अष्टदल कमल काढायचं आहे. आपल्या चॅनलवरती अष्टदल कमल कसं काढावं ते आहे. त्याच्यामधल्या ज्या पाकळ्यांच्या मध्ये जो गॅप असतात तिथे हळद ठेवायची आहे आपल्याला. नंतर एक वाटी त्याच्यात हळद म्हणजेच भंडारा ठेवायचा आहे ताटामध्ये. कलश ठेवायचा आहे मध्यभागी. कलशाच्या मध्ये आपल्याला पाणी, आंब्याच्या डहाळ्या ठेवायच्या आहेत, नागवेलीची पाच पानं ठेवायची आहेत. कलशामध्ये सुपारी, दुर्वा, फुलं, हळदी, कुंकू, अक्षदा टाकून कलश तयार करायचा. त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाचा शेंडा हा वरती येईल याची काळजी घ्या.
नंतर तुम्हाला सांगेल की आपला आता जो खंडोबाचा जो टाक अस हे असतं टाक आपला घटी बसवलेला असतो बरोबर, तर आपल्याला खंडोबा घटी बसल्यामुळे तिथे आपल्याला टाक घेता येणार नाही, तर तिथे आपण सुपारी घ्यायची आहे. जोडपानं घ्यायचे दोन ताटामध्ये आणि एक सुपारी ठेवायची ताटात खंडोबा म्हणून, आणि एक वाटीमध्ये भंडारा ठेवायचा. या प्रकारे आपल्याला ताट घ्यायचं आहे. ताट घेतल्यानंतर आपल्या ताट जो असतो तो पाटावर ठेवायचा, पण आसन मात्र तुमच्याकडे घोंगडी असेल बघा, घोंगडी किंवा लोकरीचं कुठलंही आसन चालेल. घोंगडी नसेल तुमच्याकडे तर लोकर बोलतो ना आपण, लोकर पण ही त्याच्या म्हणजे मे जे असतात त्याच्यापासून तयार झालेलं असतं, म्हणजे जे घोंगडी तयार होते त्याच याच्यापासून वस्तूपासून तयार होतं लोकर, म्हणून लोकरीची काहीतरी वस्तू ठेवा किंवा घोंगडी जे आसन असतं ते ठेवायचं एका पाटावरती आणि तिथे आपल्याला तो ताट ठेवायचा आहे. नंतर आपल्याला ताटातली हळदी जे आहे भंडारा आणि अष्टदल कमळ त्याची पूजा करायची, कळसाची पूजा करायची आहे. कळसावर नारळ ठेवायचे, आधी जसं आपण कलश पूजन करतो तसं कलश पूजन करायचं आहे. नंतर नारळ ठेवायचं आहे, नारळाची पण पूजा करायची आहे आपल्याला यथाशक्ती. हे सगळं केल्यानंतर कर्ता पुरुष जो असतो तो समोर बसत असतो. पण तुम्हाला सांगेल की आपल्या घरातले तीन लोक राहिले तरीही चालेल, मुलं असले तरीही चालतील किंवा माणसं राहिले तरीही चालतील, त्यांच्या डोक्यात टोप्या असणं महत्त्वाचं आहे ही पूजा करत असताना. आणि एक अजून सांगेल, दिवटी बुदली जी बोलली जाते हा मेन म्हणजे त्याचा हे असतं, कारण काही काही घरांमध्ये केलं जातं, काही घरांमध्ये नाही केलं जात, ही प्रथा नाही आहे दिवटी बुदली जी बोलली जाते. तर तुमच्या घरी जर दिवटी असेल, दिवटी आणि बुदली जी असते ती तेलाची भरायची असेल, दिवटी जी असते तिला कापड गुंडाळायचं आहे किंवा धागा गुंडाळायचा आहे आपल्याला आणि तेलाने माखायचा आहे, तो तेल लावायचं आहे. आणि जेव्हा आपण ही पूजा करत असतो तेव्हा तिला म्हणजे प्रज्वलित करायची असते. तर तुमच्या घरात असेल तर ते आधी प्रज्वलित करा, नंतर पूजेला सुरुवात करा, कारण आमचा अखंड दीप आपला चालू आहे ऑलरेडी देवघरामध्ये, त्यामुळे आपण ही पूजा सुरुवात करायच्या आधी पण म्हणजे दिवटी बुदली जी आहे तिचा अशी तिची ही पूजा करून घ्यायची आहे. पण आमच्या घरी नाही करत म्हणून मी तुम्हाला सांगेन, ज्याच्या घरी ही प्रथा असेल त्यांनी तसं केलं तरीही चालेल. आता ह्या ताटाची पूजा केल्यानंतर जो ताट आहे आपला त्याची पूजा करायची आहे. तीन लोक जे असतील किंवा पाच लोक, विषम संख्येत लोक पाहिजे ही पूजा करायला, समसंख्येत नको. आणि बसायचं आहे, देवाकडे पाठ येणार नाही, देवघरासमोरच ही पूजा करायची आपल्याला, पण देवाकडे पाठ येणार नाही याची काळजी घ्यायची एकाही व्यक्तीचं. अशा प्रकारे आपण बसायचं आहे. आणि नंतर आपण ताम्हण जे असतं ते हातात घ्यायचं आहे. नंतर आपल्याला ते जे ताम्हण घेत असताना ते तीन वेळा ते ताम्हण असं सगळ्यांनी वरती उचलायचं आहे. जे तीन माणसं असतील किंवा पाच माणसं असू द्या जे उचलणारे किंवा मुलं असू द्यात, कळस आपला हलणार नाही किंवा पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तीन वेळा उचलायचा आहे, खाली ठेवायचा आहे. पण उचलल्यानंतर आपण जेव्हा वरती उचलतात ताट, तेव्हा त्या ताटाला जो माथा असतो माणसांचा तो टेकायला पाहिजे ताटाला. नंतर परत खाली ठेवायचंय, वरती करायचं आहे ताट, खाली ठेवायचं, या तीन वेळा करायचंय. केल्यानंतर आपण जेव्हा हे ताट वरती खाली करत राहू त्यावेळी आपल्याला जय जयकार करायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. आता मी तुम्हाला म्हणून दाखवते आणि इथे स्क्रीनवरती पण देऊन देते, हे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या वाटल्यास. या प्रकारे तुम्हाला बोलायचं आहे जेव्हा तीन वेळा खाली वर करणार आहोत आपण ताट. येळकोट येळकोट जय मल्हार जय जयकार करायचा आहे. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा चुरा मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला अंगावर शाल सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवांच्या शृंगारा कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खणका खं भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. या प्रकारे आपल्याला जय जयकार करायचे. हे जे मी स्क्रीनवर टाकलेलं आहे तुम्हाला हे सगळं बोलायचं आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या, लिहून ठेवा, नाहीतर मोबाईल तुमच्याजवळ असला तरी चालेल. या प्रकारे करायचं आहे. तीन वेळा आपण केल्यानंतर खाली तो ताट ठेवायचा आहे, कळस करणार नाही याची काळजी आपण घ्यायची. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल जे वाटीमध्ये आपण भंडारा भरले आणि एक वाटी खोबऱ्याची ठेवलेली ताटात, बरोबर, तर तो काय करायचा आहे, जो मेन कर्ता पुरुष राहील आपल्या घरातला त्याने तो भंडारा सकट ती वाटी फोडायची हाताने, बरोबर. फोडल्यानंतर आपल्याला त्या वाटीतले काही तुकडे घ्यायचे आहेत. प्रसाद म्हणून जे बसलेले आहेत सगळ्यांना तर आपण वाटणार आहोत, त्यांना पण राहू द्यायची. थोडे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. तुकडे आणि थोडा भंडारा घ्यायचा आहे, आपल्या हातात घ्यायचा आहे. येळकोट मल्हार सदानंदाचा येळकोट म्हणून ते मागे फेकायचे असे, ठीक आहे. असे आपल्या हातात, परत सांगते मी तुम्हाला, दोन तीन तुकडे खोबऱ्याचे, थोडा भंडारा घ्यायचा आहे त्या वाटीतला. सगळ्यांनी जे पुरुष बसलेले आहेत, तीन असो पाच असो, दोन तीन खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करायचे, ते हातात घ्यायचे आणि जो आपण बोलायचं परत मग हे सगळं केल्यानंतर सदानंदाचा येळकोट आणि मागे फेकायला लावायचं त्या लोकांना. या प्रकारे पूजा करायची, ठीक आहे. हे केल्यानंतर तुम्हाला सांगेल परत तो ताट घ्यायचा आहे, परत तीन वेळा खाली वर करायचा आहे आणि जे मी आधी बोलली त्या प्रकारे आपल्याला बोलायचं आहे परत. मग जे आता सदानंदाचा येळकोट जो मी तुम्हाला स-, बोलली ते परत बोलायचं आहे एक वेळा. ते केल्यानंतर ही झाली पूजा. त्याच्यानंतर जे खोबरं राहील आपलं, बरोबर, ते खोबराचे एक एक दोन दोन पीस घ्यायचे. म्हणजे तुम्हाला सांगू का, खोबरं म्हणजे हळद जी होती, म्हणजे जेव्हा आपले मल्हारी होते ते मथा मल्हारी मार्तंड जे होते त्यांनी युद्ध जिंकल्यानंतर जेव्हा आले होते तेव्हा राजा महाराजा त्या काळचे होते, त्यांनी सोनं उधळलं होतं असं बोललं जातं.
तर जेव्हा तिथे सोनं उधळण्यात आलं होतं, जे श्रीमंत लोक होते, राजा माणसं होते त्यांनी, तर मग जे गरीब लोक होते त्यांनी काय करावं, तर त्यांनी काय केलं, तर खोबरं जे आहे त्याच्यात हळद भरली होती. हळद म्हणजे सोनं आणि खोबरं म्हणजे नाणी. तर या प्रकारे ते खोबरं आणि हळद थोडी घ्यायची आणि जेजुरीच्या दिशेने आपल्या आपलं घर कुठे आहे तिथे बघायचं आणि त्या दिशेपासून जेजुरी कोणत्या दिशेला आहे त्या दिशेला आपल्या हातात खोबरं आणि हळद न्यायची. पाच पावलं घरातल्या घरात चालायचं आणि त्या साईडला आपल्याला खोबरं आणि हळद उधळायची आहे. या प्रकारे आपल्याला पूजा करायची असते.
प्रसाद बनवायचा आहे आणि बाकीच्या वस्तू आपण टाका आपल्या देवघरात जागेवर ठेवून द्यायचे, घंटा शंख आपण ठेवून द्यायचा. या पद्धतीने आपल्याला पूजा करायची असते. तर ही झाली चंपाषष्ठीच्या दिवशी जी पूजा असते ती, आणि नक्कीच सगळ्यांनी करा, जय जयकार देखील करायचा आहे. चंपाषष्ठीची पूजा या पद्धतीने तुम्हाला करायची आहे. चला मग सांगितलेली सेवा जी ती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी.